आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना D B T च्या माध्यमातून थेट लाभ. होय, बारा जून दोन हजार पंचवीस रोजी कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्मितीबाबतच्या नवीन योजनेच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती व मार्गदर्शक सूचना विहित करण्यासाठी समितीचे गठन करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. याच्या माध्यमातून जेवढ्या कृषी विभागाच्या योजना आहेत, त्या कृषी विभागाच्या योजनेचा लाभ आता D B T च्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. होय, वातावरणातील सततच्या बदलामुळे येणाऱ्या विविध आपत्तींना तोंड देणे शक्य व्हावे याकरता शेतकऱ्यांना सक्षम बनवणे तसेच शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवून कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य व किफायतशीर वापर करण्यासाठी शेततळी, सूक्ष्मसिंचन, ठिबक तुषार सिंचन यासारख्या बाबींवर भर, नियंत्रित शेतीसाठी शेडनेट, हरितगृह, पॉलीहाऊस, सुरक्षित शेती, प्लास्टिक अस्थिरीकरण, मल्चिंग पेपर, क्रॉप कव्हर, काटेकोर शेती, pack house, godown, cold storage, काढणीपश्चात व्यवस्थापन, कृषी प्रक्रिया मूल्य साखळी विकसन, शेतमालाच्या या ठिकाणी पॅकिंग, साठवणूक सुविधासाठी godown, cold storage, pack house इत्यादी सुविधा, तसेच शेतकऱ्यांसाठी शेळीपालन, फळबाग लागवड, रेशीम उद्योग इत्यादी बाबींसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना व निकष व मापदंडानुसार थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तत्वावर सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून नवीन योजना राबवण्यास उपरोक्त वाचा येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर नवीन योजनेचे नामकरण कृषी समृद्धी योजना असे करण्याबाबत कृषिमंत्री यांनी निर्देश दिले आहे. या नवीन योजनेची अंमलबजावणी करताना अंमलात आणावयाची कार्यपद्धती व तदनुषंगाने योजनेसाठीच्या मार्गदर्शक सूचना विहित करण्याकरिता प्रकल्प संचालक, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांच्या अध्यक्षतेखाली समितीचे गठन करण्याबाबतची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन आहे.